नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Bangladeshi हिंदूंना न्याय, बांगलादेशी हिंदूंना न्याय, बांगलादेशी हिंदूंना न्याय. भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
बांगलादेशमध्ये हिंदू समाजाच्या लोकांवर झालेल्या अत्याचाराविरोधात विट्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढून सदर घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.
आचार्य म्हणतात, जेव्हा शास्त्र आणि शस्त्र दोन्ही एकत्र येतं तेव्हा काय होतो, इतिहास घडतो. आणि त्याचं उदाहरण म्हणजे आपण ज्यांच्यासमोर उभा आहोत, आपले आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी त्यांच्या उदाहरणाने दाखवून दिलेलं आहे. तर त्यांच्याकडे शस्त्र होतं आणि समर्थ रामदास स्वामी, संत तुकाराम महाराज यांच्यासारख्या साधू संतांच्याद्वारे शास्त्र पण उपलब्ध होतं आणि दोन्ही जेव्हा एकत्र आलं तर तेव्हा मोठा इतिहास घडला आणि त्या इतिहासाची पुन-, पुनरावृत्ती करण्याची पुन्हा एकदा वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे की आपण सर्वजण असं पुढाकार करून हे जे काही अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत, त्याच्या विरोधात वर्तमान स्थितीनुसार आपण आवाज उठवून काय केला पाहिजे, निषेध केला पाहिजे, प्रतिकार केला पाहिजे.
आज आपण आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवतोय, हसतोय, खेळतोय, सगळे आपले व्यवसाय चालू आहेत. आज आपण बघतोय आपलं VITA शहर सगळे व्यवस्थित सगळे व्यवसाय चालू आहेत. पण आज आपल्याच अखंड भारताचा एक भूभाग असणारा बांगलादेश, त्या बांगलादेशमध्ये आपल्याच हिंदू समाजाच्या नागरिकांवर अत्याचार व्हायला लागल्यात. तर अत्याचार कसले, तर त्यांची घरं उद्ध्वस्त केली जायला लागल्यात, तिथली मंदिरं पाडतात, ते तिथल्या आया बहिणींवर, त्यांच्या नवऱ्यासमोर, त्यांच्या मुलांसमोर बलात्कार केले जातात आणि त्यांचा दोष फक्त एकच आहे की ते हिंदू आहेत. तर हा बांगलादेशमध्ये हिंदू धर्माच्या नागरिकांवर जो अत्याचार होतोय त्याच्या निषेधार्थ आपल्याला काहीतरी ठोस पावलं भारतातनं उचलावी, यामुळं आजचा आपण हा म्हणजे बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढलेली आहे. तर काही लोकांना प्रश्न पडला असेल की आपण इथं यात्रा काढल्यामुळे तिथं काय फरक पडणार आहे. तर आज तिथल्या आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवर जे अत्याचार व्हायला लागलेत, तर आज दहा तारखेला आपल्या सगळ्या महाराष्ट्रातून आज प्रत्येक जिल्ह्यात आपल्या तहसीलदारांना आपण निवेदन देतोय. आता आज आपल्या देशातले हे आपले हिंदू धर्माचे लोक आमच्या बरोबर ठामपणे उभे आहेत, हा विश्वास आपण तिथल्या हिंदू धर्मातल्या लोकांना देतोय. आणि आज आपल्या भगवद्गीतेमध्ये लिहिलंय की अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच म्हणजे काय, तर ज्यावेळेस धर्मावर अडचण येईल त्यावेळेस हिंसा केली तर ती मान्य आहे. तर आज आपण हे जे संघटन केले ते संघटनच आपली ताकद आहे आणि भविष्यात हेच संघटन म्हणून आपण ज्या ज्या वेळेस हिंदू धर्मावर अडचण येईल त्या त्यावेळेस हे उभं राहावं हे सगळ्यांना विनंती करतो.
आज बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरापूर जगभरातून टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्ण कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली आहे. सदरील घटनेचा निषेध एक महाराष्ट्र एक राष्ट्र म्हणून भारत सरकारने देखील केला आहे. बांगलादेशमध्ये चार ते वीस ऑगस्ट दरम्यान पन्नास जिल्ह्यामध्ये हिंदू समाजावर दोन हजारहून अधिक जातीय दंगले झाले आहेत. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यानच्या हल्ल्यामध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जाळून उद्ध्वस्त करून अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलावर बलात्कार करण्यात आले आहेत. बांगलादेशीमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेल्या आहेत की हिंदू महिलावर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आलेत. बांगलादेशामध्ये काही ठिकाणी तर हिंदूवर अत्याचार होत असताना बांगलादेशाचे लष्करच स्वतः अत्याचारांना सहकार्य करत सी सी टी व्ही कॅमेरे मोडून काढतानाचे दृश्य समोर आले आहे. बांगलादेशातील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य संस्थाच अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर असल्याने संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात हे थांबवण्यासाठी प्रयत्न झाले नाही तर संपूर्ण सम हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता वर्तवली आहे. बांगलादेशातील हिंदूंच्या मानवाधिकाराचे संरक्षण करणे आणि मानवाधिकारांच्या बाजूने उभे राहणे आपल्या राष्ट्राचे आणि राष्ट्रातील नागरिकांचे कर्तव्य आहे. आज भारताने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या हिंदूंना मानवाधिकारांचे संरक्षण मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानवाधिकाराला समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे. बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचारांच्या विरोधात भारतातील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. आज हिंदू समाजात असलेला रोष या मानवाधिकार मूक मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे. आज आपल्या माध्यमातून आम्ही भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवावर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी साठवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हित हिताचे योग्य ते पाऊल उचलावे.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.